प्रातर नर्मदायै नमो निशी नमस्ते नर्मदे देवी त्राहि मां भवसागरा. नर्मदा मैयाच्या श्री सद्गुरु साधू महाराजांच्या कृपेने दुर्लभ असणारी नर्मदा पुराण कथा तुम्हा सर्वांना सुलभ झालेली आहे. विविध तीर्थांचं आपण दर्शन करत करत त्याचं महात्म्य श्रवण करत आहोत. आज आपण नर्मदा माईच्या एक प्रमुख तीर्थावर आलेलो आहोत. बरं, याचं नेमावर हे नाव काय आहे? नर्मदा माईचं नाभिस्थान असल्यामुळे याचं नाव नेमावर. आज आपण इथं सगळ्यांनी स्नान केलं, तुम्ही लक्ष दिलं असेल नसेल, इथून ह्या घाटावरून दूरवर एक पताका ध्वज लावलेला आहे, पाहिलेलं तुम्ही बघा. आणि गोल असं पांढरं असं कुंड बांधलेलं आहे, त्याच्यावर ध्वजा लावलेली, काही जणांनी पाहिलं. ते स्थान म्हणजे नर्मदा माईचं नाभिस्थान. आणि तिथं त्या रूपामध्ये विशेष नर्मदा माईची पूजा होते. असं हे नर्मदा माईचं नाभिस्थान आणि सिद्धांत स्थान आहे बरं. हा पुष्कळ सिद्ध इथं नित्य सिद्धांचा वास असतो, म्हणून आपल्या धर्मात नाही इतरही धर्माच्या लोकांच्या मध्ये सुद्धा ह्या नेमावर तीर्थाचं विशेष वर्णन आहे, नर्मदा माईच्या तीर्थांचं विशेष वर्णन. आपण कुठं थांबलो होतो? जैन धर्मशाळेत थांबलो, बरोबर? तिथं जैन ग्रंथांमध्ये वर्णन आहे नर्मदा माईचं आणि त्यातल्या त्यात या नेमावर तीर्थांचं त्याचं विशेष वर्णन. इतकंच काय, अन्य अन्य पुष्कळ धर्माच्या ग्रंथांमध्ये आपल्याला नर्मदा माईचं महात्म्य विशेष प्राप्त होतं. तुम्हाला सांगायला विशेष, नर्मदा माईची परिक्रमा आपण करतो ह्याच्यात विशेष नाही, इतर धर्माचे लोक सुद्धा, मुसलमान धर्माचे लोक सुद्धा परिक्रमा करतात. का? नर्मदा माईचा अनुभवच तसा आलेला आहे, नर्मदा माईची प्रचितीच तशी आलेली. संपूर्ण नर्मदा माईचं महात्म्य सगळ्याच परंपरेमध्ये, सगळ्याच जाती धर्माच्या लोकांमध्ये आहे, पण त्यातल्या त्यात नेमावरचं विशेष महत्व आहे. आपण स्नान केल्यानंतर ज्या महादेवाचं दर्शन केलं त्या महादेवाचं काय नाव आहे? सिद्धनाथ भगवान की. सिद्धनाथ असं त्या देवाचं नाव आहे, त्या महादेवाचं नाव आहे. त्याची स्थापना कोणी केली? साक्षात सनत कुमारांनी त्याची स्थापना केलेली आहे. बरं, भगवंताच्या भागवतामध्ये तुम्ही ऐकलं असेल, भगवंताचे 24 अवतार आहेत. त्या 24 अवतारामधला पहिला अवतार हा सनत कुमारांचा अवतार आहे. सनत, सनंदन, सनातन आणि सनत कुमार हे चार ब्रह्मदेवांपासून उत्पन्न झालेले भगवंताचेच अवतार. त्या सनत कुमारांद्वारे स्थापित हे लिंग म्हणजे सिद्धनाथ लिंग. सिद्ध यांची पूजा करतात, सिद्ध यांचं सेवन करतात. अनेक अनेक इथले दिव्य दिव्य असे स्थान आहे.
इथं ग्वाल टेकडी म्हणून आहे बरं. सिद्धांची कशी परंपरा आहे, सिद्धांची कशी कसं त्यांचं महात्म्य आहे, राहून द्या, थोडस सहन करा, तपस्या आहे, जास्त विक्षेप होईल असं करायचं असं आहे. आधीच आपल्याला वेळ कमी आहे, त्याच्यामध्ये असं जर विक्षेप झाला तर क्लिप तुटते सांगता सांगता. काय सांगत होतो, इथं ग्वाल टेकडी आहे. इथं सूत महाराज वर्णन करतात की सिद्धांचा वास या क्षेत्रामध्ये. आता प्राचीन काळामध्ये सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग या काळामध्ये वास असेल याच्यामध्ये तर काही आश्चर्य नाही, पण ह्या कलियुगामध्ये सुद्धा कशा प्रकारे सिद्धांचा वास आहे. त्या ग्वाल टेकडीवर एक गुहा होती आणि रोज त्या गुहेतून एक गाय यायची. आणि ग्वाल म्हणजे कोण, गवळी, इथल्या हिंदी भाषेमध्ये त्याला ग्वाल म्हणतात. तर रोज एक गाय यायची आणि त्या गवळ्याच्या कळपामध्ये, गाईच्या कळपामध्ये शिरायची, दिवसभर चरायची, परत त्या गुहेमध्ये जायची. तो विचार त्यांनी काही दिवस पाहिलं आणि विचार केला की इतकी सुंदर गाय, इतकी तेजस्वी गाय, इतकी दुभती गाय, की कोणाची ही मोठ्या मालकाची वाटेल, हिचा स्वामी कोणीतरी मोठा असेल, म्हणून असा विचार केला आणि तसा शोध घ्यावा म्हणून एक दिवस ज्यावेळेस ती गाय गुहेत जात होती संध्याकाळी, त्यावेळेस हाही गुहेत गेला. आता गुहेत जाताना समजायला पाहिजे की कोणी श्रीमंत माणूस असला तर गुहेत कशाला राहील तो, कोणीतरी साधू संत असला पाहिजे. आणि म्हणून झाला असं की तो गुहेत शिरला, पाहिलं तर काय, एक तेजस्वी संत महात्मे होते बघ. संत महात्मे बसलेले होते. त्यांना पाहिलं, जोपर्यंत विवेक नसतो ना तोपर्यंत संत जरी तुमच्या डोळ्यासमोर असले, साक्षात देव जरी तुमच्या डोळ्यासमोर असला तरी त्याच्याकडून काय प्राप्त करायचं याची बुद्धी मिळत नाही बरं. काहीतरी मनुष्य तुच्छ फालतू काहीतरी मागून बसतो. काय म्हणावं त्यांनी त्या ऋषीकडं, त्या संतांना पाहून. त्या साधूंनी विचारलं की तू इथं आलासच कसं काय? तो म्हणला, महाराज मी या गाईच्या मागे मागे आलो. बरं, काय काम आहे सांग. काही भक्ती, मुक्ती, योग असं काहीतरी मागावं, ज्ञान काहीतरी मागावं. तो म्हणला, मी पुष्कळ दिवस झाला तुमची गाई चारायलो आणि रोज ही हिला मी चारतो, तर मला काहीतरी मानधन मिळायला पाहिजे.
त्या राग आला त्या साधूंना, त्याने दोन चार दगड उचलले दिले त्याच्या हातात, दगड उचलले दिले हातामध्ये. ह्यालाही राग आला, मी इतके दिवस गाय चारली फुकट यांची, माझ्या कळपात येऊन ही गाय चरायची आणि मला दगड दिले. राग आला, गुहेच्या बाहेर आला आणि दगड फेकून देऊ लागला. पण दोन चार त्याला ठेवा वाटले, गावकऱ्यांना दाखवतो म्हणतो की मी गाय चारली आणि इथल्या ह्या बाबांनी तर मला काहीच मोबदला दिला नाही, दगड दिले, म्हणून गावकऱ्यांना दाखवायला दगड ठेव, दोन चार दगड ठेवले आणि घरी आला. आणि जसं गावकऱ्यांसमोर सरपंचासमोर जाऊन वगैरे तक्रार करायला दगड काढले, सोन्याचे दगड होते महाराज. आणि त्याला असा पश्चाताप झाला, अरे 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 काय केलं मी, सगळे राहू दिले असते तर आयुष्यात काही करायची गरज पडली नसती. असे सिद्ध महात्मे, सिद्ध, ही आत्ताची घटना आहे, काही जुनी घटना नाही. आणि म्हणून त्या ठिकाणचं नाव ग्वाल टेकडी असे. ग्वाल म्हणजे गवळी, गवळी जे सर्व चारायला जातात अशी ती ग्वाल टेकडी. असे सिद्धांनी भरलेलं ते नगर. तिथं तर प्रसिद्ध आहे की पहाटेच्या वेळेस खास करून रात पहाटे 2 ते 4 ह्या वेळामध्ये सिद्धांचं आवागमन असतं. आज आपण स्नान करून गेलो मंदिरामध्ये, आता आपण उशिरा जात असतो, पण सिद्धांची वेळ ही ब्रह्ममुहूर्तातली. पहाटेच्या वेळेस इथं सिद्ध येतात. आता त्यांना काय दरवाजा बंद असला काय, कुलूप असला काय, त्यांना काही हे नाही, पण जे मंदिराच्या सेवेमध्ये असतात ना त्यांना हे वारंवार जाणवतं बरं. पहाटेच्या वेळेस 3च्या सुमारास कोणी ना कोणी अमानवीय शक्ती, दैवी पुरुष हे इथं येतात, इथं पूजा करतात, इथं मंदिरामध्ये दर्शन घेतात. अशा प्रकारे सिद्धांचं स्थान असणारं म्हणून इथल्या महादेवाचं नाव सिद्धनाथ भगवान की जय. सिद्धनाथ असं आहे. असंख्य सिद्धांचं इथं वास्तव्य आहे. इथं नर्मदा पुराणामध्ये दिलेलं आहे की अगस्त्य ऋषी आणि अगस्त्य ऋषींचं सुद्धा हे स्थान आहे, आणि त्यासोबत जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेचं सुद्धा इथं स्थान आहे बरं. इथं जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेचं इथं दीर्घकाळ त्यांनी तप केलेलं आहे. अशा प्रकारे असंख्य ऋषीमुनींच्या तपस्येने, असंख्य ऋषीमुनींच्या चरण रजांनी पावन झालेली ही भूमी ती म्हणजे नेमावर आहे, नाभिस्थान असं अशा प्रकारे नर्मदेचं. आणि हे तर उत्तरोत्तर इथं सिद्धांचा वास असतोच बरं. आपल्या महाराष्ट्राचे एक घनश्यामदासजी महाराज म्हणून इथं होऊन गेले, गोंदवलेकर महाराजांच्या परंपरेतले. आणि घाटावरच त्या सिद्धनाथ मंदिराच्या वरच त्यांचा आश्रम आहे. आमच्या सोबत कोण आले होते? आता तुम्ही झाला होता का? हा, इतकं सुंदर तो आश्रम आणि सिद्ध महापुरुष होते बरं. आणि त्यांनी इथं आपल्या महाराष्ट्रातल्या संत परंपरेचं ज्ञानाचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून इथं छोटा आश्रम सुरू केला आणि ती दिनचर्या सुरू केली जी गोंदवलेला होती. पहाटे 4 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत जी दिनचर्या गोंदवलेला असते ती सगळीच्या सगळी दिनचर्या इथं असते बरं. सकाळचा काकडा, सकाळची प्रार्थना, प्रातस्मरण आणि हे सगळं करत ती सगळी दिनचर्या इथं संपन्न होते. पूजा असेल, आरती असेल, संध्याकाळी गोंदवलेकर महाराजांचे प्रवचन वाचले जातात. इथं हिंदीमधून ते प्रवचन वाचले जातात. का? इथल्या स्थानिक लोकांना सुद्धा त्याचा लाभ व्हावा, आपल्या संत परंपरेचं ज्ञान हे सुदूर पसरावं म्हणून हिंदीमधून ते प्रवचन केले जातात. अशा प्रकारे घनश्यामदासजी महाराज इथून सिद्ध होऊन गेले. आज त्यांच्या गादीवर विठ्ठल महाराज, आज सकाळीच त्यांचं दर्शन घेऊन आलो. इतकं प्रेमळ आणि इतके सिद्ध महात्मे खरोखर आपल्या परंपरेचं, आपल्या सोहळ्याचं, आपल्या सगळ्या पावित्र्यतेचं पालन करत भक्तीचा प्रचार प्रसार, धर्माचा प्रचार प्रसार इथं करत असतात. इथंच एक दंडी स्वामी म्हणून इथं जवळ एक आश्रमामध्ये स्वामी आहे. प्रस्थानत्रयीचं सुंदर पठण पाठन इथं होतं बरं. गीता असेल, ब्रह्मसूत्र असेल, सगळे उपनिषद असतील, अशा प्रकारे प्रस्थानत्रयीचं पठण पाठन, ज्ञानी विद्वान सिद्ध अशा प्रकारे सगळ्या संत महापुरुषांची ही भूमी, सुंदर अशी भूमी, त्याचं आपण अवगाहन केलं, तिथं आपण मुक्काम केला. विविध तीर्थांचं वर्णन, इथल्या महात्म्याचं वर्णन करण्यासारखं पुष्कळ काही आहे, पण आपल्याला वेळ खूप कमी आहे. आता कालपासून म्हणतायत की जशी लिंक लागते तसं तुमचं संपून जातं, पण काय करणार आता आपला प्रवासाचा पल्ला खूप मोठा आहे, त्याच्यामुळे कार्यकर्ते सुचवत असतात की आता वेळ झालेला आहे. रोज आता आपल्याला असा कमी जास्त वेळ असणार आहे, त्यामुळे जसा आपल्याला अवकाश मिळेल त्या प्रकारे आपण या कथेचं, आपण या महात्म्याचं सेवन करत जाऊ. आजची झालेली सेवा इथंच विरमूया. नर्मदा मैया की, सद्गुरु साधू महाराज की जय.
चला, हरकत नाही, आरती सोडून घ्या.